सर्वांना नमस्कार मित्रांनो. हेडिंग बघितले तुम्ही, हेडिंग काय आहे? Senior citizen saving scheme. आज आपण काय बघणार की सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम आहे जी आहे त्याच्याबद्दल आपण काय करायचंय, आज त्याचा बार उडून टाकायचा आहे. कुठल्या कुठल्या स्कीमचा, आपल्या शेवटचे फक्त दोन स्कीम राहिलेले आहेत, त्यामध्ये एक एस सी एस एस म्हणजे सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम आणि एम एस एस सी म्हणजे महिला सन्मान सेव्हिंग सर्टिफिकेट. ह्या दोन ज्या स्कीम आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आणि बार उडून टाकणार आहे. आपण काय ठरवलं होतं की POSB चे जेवढे स्कीम येतात त्यांच्या सगळा भुगा करून टाकायचा. ह्या दोन स्कीम झाला की अजून एक फक्त एक व्हिडिओ बनवू, त्याच्यामध्ये ज्या सुरक्षा विमा योजना आहेत नाही का, अटल पेन्शन योजना किंवा प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि अजून एक आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, ह्या तीन योजना आपण त्याच्यामध्ये बघणार आहे. आज आपण काय बघूया की सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम. आपण हेडलाईन टाकले सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम. आता याचा मराठीत अर्थ काय होतंय, ज्येष्ठ नागरिक सुविधा. ज्येष्ठ नागरिक सुविधा लक्ष द्या, काय ज्येष्ठ नागरिक सुविधा, नागरिक नागरिक शब्द लक्ष द्या. स्टेटची एक्झामचा तयारी करत असेल तर नागरिक शब्द विचारतात, बरोबर कुठला शब्द आहे पहिले वेळेला त्याच नागरिकला नागरिक सुविधा, ज्येष्ठ नागरिक सुविधा, ज्युनियर सिनियर हा ठीक आहे. सिनियर म्हणजे काय ज्येष्ठ, सिनियर काय ज्येष्ठ. राज्यसभा काय असतंय, राज्यसभा हे सिनियर असतंय म्हणजे जे वरिष्ठ काय हे असतं आपलं सभागृह असतं आणि लोकसभा कनिष्ठ सभागृह. ठीक आहे, आपण काय बघूया आता आपल्या टॉपिक कडे येऊया, सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम. आता सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम जे ज्येष्ठ नागरिक सुविधा आहे, ही सुविधा कधी सुरू झाली? ही सुविधा सुरू झाली बघा दोन ऑगस्ट दोन हजार चार ला. कधी? दोन ऑगस्ट दोन हजार चार ला. दोन ऑगस्ट दोन हजार चार ला ही saving senior citizen saving scheme ज्येष्ठ नागरिक सुविधा ही सुरू झालेली आहे. त्यानंतर आता आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत होतो की कितीने खातं ओपन करायला लागतं, त्याच पॅटर्न मध्ये आपला कार्यक्रम राबवायचा आहे. काय करायचं आहे, त्याच पॅटर्न मध्ये कार्यक्रम राबवायचा आहे. आणि हे सुद्धा एक कन्सेप्ट वाईज आपण सगळ्या ह्याच्यातल्या ज्या सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम मधल्या ज्या कन्सेप्ट आहेत ते सगळ्या क्लिअर करणार आहे. डीओपीचा ज्यावेळेस एमटीएस किंवा पोस्टमन मध्ये बघा मोस्ट ऑफ टाइम त्यांचा ना ज्येष्ठ नागरिक सुविधेवर ह्या एस सी एस एस वर क्वेश्चन टाकण्याचा, त्याचप्रमाणे सुकन्या समृद्धी योजना आणि त्यानंतर एसबी ह्या तीन चार ज्या स्कीम आहेत त्याच्याकडे जास्त कल असतो. त्यामुळे आपण काय करायचं, ह्या योजनेकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. तुम्हाला ह्याच्याबद्दल एक सुद्धा क्वेश्चन मनामध्ये ठेवणार नाही किंवा एक सुद्धा प्रश्न मनामध्ये राहणार नाही. ह्याप्रमाणे आपण काय करायचं, तर बार उडून टाकायचं आज. ठीक आहे, आता कमीत कमी अमाऊंट आपण बघितली, कमीत कमी अमाऊंट किती याच्यामध्ये, कमीत कमी खातं किती रुपयाने ओपन करू शकतो, कमीत कमी खातं किती रुपयाने, हजार रुपये, हजार रुपयाने. आणि in multiple of multiple of कितीच्या पटीमध्ये, मल्टिपल ऑफ ह्याच्यामध्ये किती हजार रुपयाने आपण करू शकतो बरं का. आपण या एम I S मध्ये सुद्धा बघितलं की हजार आणि हजार रुपयाच्या पटीमध्येच खातं ओपन करावं लागतं. एनएससी आणि केव्हीपी जे आहेत त्याच्यामध्ये आपण हजार रुपये कमीत कमी आणि शंभर रुपयाच्या पटीमध्ये खातं ओपन करतो. त्याचप्रमाणे इथं खाते किती ओपन करू शकतो, खाते इथं अनलिमिटेड खाते ओपन करू शकतो. किती, अनलिमिटेड अकाउंट ओपनिंग.
ठीक आहे, अनलिमिटेड अकाउंट ओपनिंग करू शकतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये ना सहा म्हणजे जून दोन हजारची एसबी ऑर्डर दोन हजार तेवीस ची एसबी ऑर्डर, ह्याच्यामध्ये मॅक्झिमम अमाऊंट किती टाकू शकतो? ह्याच्यामध्ये मॅक्झिमम अमाऊंट आहे लिमिट तीस लाख रुपये. किती? तीस लाख रुपये. हम्म ठीक आहे. आपण बघितलं दोन ऑगस्ट दोन हजार चार ला सुरुवात झाली, कमीत कमी हजार रुपये, मल्टिपल ऑफ हजार रुपये, हजारच्या पटीमध्ये अनलिमिटेड खाते खोला, जास्तीत जास्त किती रुपये टाकू शकतो? तीस लाख रुपये टाकू शकतो. त्यानंतर ह्याचं जे व्याज असतं ना, व्याज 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 कसं असतंय? त्रैमासिक असतंय. त्रैमासिक म्हणजे काय? तीन महिन्यांनी असते बरं का, तीन महिन्यांनी. आता तीन महिन्यांनी असतंय, हम्म तीन महिन्यांनी कधी कधी असते ते लक्षात घ्या फक्त. एकतीस मार्चला, एकतीस मार्च, त्यानंतर एकतीस जून, एकतीस जून असते का? हं जून महिना किती दिवसाचा असतंय? तीस दिवसाचा असतंय, तीस जून. ठीक आहे. त्यानंतर तीस सप्टेंबर, हा सप्टेंबर. आणि आपला कार्यक्रम एकदम ओके मध्ये वाजाव. कुठला कार्यक्रम समजून घ्या, थर्टी फर्स्ट डिसेंबर. ह्या चार वर्षातून चार वेळा व्याज ते अकाउंटला एसबीच्या खात्यावर जमा होतंय. ठीक आहे. आता आपण बघा पुढे बघणार आहे की ह्याच्यामध्ये कसं असतंय, कोण खातं कधी ओपन करू शकतं, कशा प्रकारे ओपन करू शकतं, सिंगल जॉईंटचं काय मॅटर आहे ह्याच्यामध्ये सगळं बघायचंय. हम्म बार उडून टाकू आज बिनधास्त, नो टेन्शन. आता बार उडवायचंय, हम्म काहीच मनात ठेवायचं नाही. हम्म ठीक आहे, लक्ष द्या. आता ह्याच्यामध्ये आपण बघितलं व्याज त्रैमासिक असतंय, हम्म त्रैमासिक असतंय. जर समजा ना ह्याच्यामध्ये कसं डीडी केस जर झाली, डीडी केस ना, डीडी केस झाली तर याच्यामध्ये काय करायला लागतं, अकाउंट क्लोज करू शकता. अकाउंट जर क्लोज केलं नाही तर तुम्हाला ते एसबी रेटनी व्याज दर भेटतंय, एसबी रेटनी. हा, आणि जर समजा हे खातं काय असतंय ट्रान्सफर सुद्धा करू शकतो. कुठलं ज्येष्ठ नागरिक सुविधा जे खातं आहे ते ट्रान्सफर करू शकतो. ट्रान्सफर कोणाच्या नावाने करू शकतो? नॉमिनी असेल कोण, नॉमिनी किंवा जो जॉईंट अकाउंट होल्डर आहे, जॉईंट अकाउंट होल्डर ह्याच्या नावाने आपण ट्रान्सफर करू शकतो. आता ट्रान्सफर करायचंय पण कसं ट्रान्सफर होतंय, जर समजा तो नॉमिनी किंवा तो जॉईंट अकाउंट होल्डर जे जो सेकंड पर्सन असेल तो ह्या सिनियर सिटीजन साठी पात्र असलं पाहिजे, त्यावेळेसच ते खातं काय होतंय ट्रान्सफर होतंय. लक्ष द्या, काय होतंय ट्रान्सफर होतंय. आता हे खातं हे खातं कोण कधी ओपन करू शकतो? हे खातं आहे ना साठ वर्षानंतर, वयाच्या वयाच्या साठ वर्षानंतर साठ वर्षानंतर अकाउंट ओपन करू शकतो. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये परत अपवाद आहे, दोन अपवाद काय तर जर समजा एखादा व्यक्ती किंवा एखादा कर्मचारी तो जर वयाच्या पंचावन्न वर्षी रिटायर झाला, किती पंचावन्न वर्षी, वयाच्या वयाच्या किती पंचावन्न वर्षी रिटायर झाला तर तो विदिन एक मंथ, विदिन एक मंथ म्हणजे तो जेव्हा रिटायर झालाय त्याच्या एक महिन्याच्या आतमध्ये त्याने काय केलं पाहिजे, ते खातं ओपन केलं पाहिजे, तर त्याला रिटायरमेंट नंतर खातं ओपन करता येत नाही. इथे लिहितो रिटायरमेंट, रिटायरमेंट. ठीक आहे. त्यानंतर तिसरी केस याच्यामध्ये काय असतंय, जो डिफेन्स मध्ये काम करतोय, डिफेन्स, डिफेन्स, डिफेन्स म्हणजे काय, संरक्षण दल. ह्याच्यामधले कुठलं कुठलं येतं, आर्म फोर्स येतं, नेव्ही फोर्स येतं, त्यानंतर एअर फोर्स येतं. ठीक आहे. ह्याच्यामध्ये पन्नास वर्षानंतर रिटायरमेंट असेल किंवा पन्नास वर्षानंतर जो रिटायर झाला असेल तो अकाउंट काय करू शकतो, ओपन करू शकतो. त्याने सुद्धा विदिन एक मंथ महिन्यामध्ये अकाउंट हे ओपन केलं तरी जमतंय. आणि जरी समजा तो डिफेन्स मध्ये असला, वयाच्या पंचेचाळीस वर्षी रिटायर झाला तरी सुद्धा तो पन्नास वयानंतर लगेच खाते ते खोलू शकतो. ठीक आहे. आता हे खातं खोललं, हम्म आता या तिन्ही केसेस मध्ये कसं आहे, खातं कोण कसं खोलू शकतं, खाते ना सिंगल खोलू शकता, सिंगल, हम्म सिंगल म्हणजे काय, इंडिव्हिज्युअल, इंडिव्हिज्युअल. ठीक आहे. त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये जॉईंट अकाउंट खोलू शकतो का, तर खोलू शकतो. जॉईंट अकाउंट कसं खोलू शकतो, फक्त स्पाउस, स्पाउस आता स्पाउस, स्पाउस सोबत, आता स्पाउस म्हणजे काय, नवरा बायको, तुमच्या भाषेत काय गर्लफ्रेंड हा. ठीक आहे. स्पाउस सोबत नवरा बायको फक्त ह्याच्यामध्ये जॉईंट अकाउंट खोलू शकतो. जरी समजा ना स्पाउस जे बायकोचं वय ते जरी समजा वयाच्या साठ वर्ष किंवा ह्याच्यापेक्षा कमी असेल तरी सुद्धा तिथं जॉईंट मध्ये मॅटर करत जात नाही. जे काय आहे ते तुमचं जे फर्स्ट अकाउंट होल्डर असतो त्याचं वय ह्या तिन्ही कंडिशन मध्ये बसलं पाहिजे आणि तो त्या योजनेसाठी पात्र झाला पाहिजे. ठीक आहे. आता आपण काय बघणार आहे की ना ह्याच्यामध्ये प्रीमॅच्युअर क्लोजर कसं असतं, काय असतं, त्याचं कुठं बघूया. प्रीमॅच्युअर क्लोजर पीएमसी. आता पीएमसी पीएमसी तुमच्या सगळं बरोबर कार्यक्रम लक्षात येत असणार आहे. पीएमसी पीएमसी शॉर्ट फॉर्म सगळं आपल्या लक्षात राहिलं. सगळीकडे आपण प्रीमॅच्युअर क्लोजरचा बुगा करून टाकलाय. आता ह्याच्यामध्ये कसं असतंय, तीन कंडिशन असतात. पहिला मुद्दा लक्षात घ्या की प्रीमॅच्युअर कधी क्लोजिंग करू शकतोय, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही प्रीमॅच्युअर क्लोजर करू शकता. म्हणजे एनी टाइम, कधी, any time after date of account opening, after date of account opening. ठीक आहे. अकाउंटच ओपन नाही केलं आणि प्रीमॅच्युअर क्लोजर करायचं चाललाय असं जमत नसतंय. ठीक आहे. ह्याच्यामध्ये तीन कंडिशन आहेत. तीन कंडिशन कशी आहेत आपण बघू. ह्याच्यामध्ये पहिली कंडिशन कशी आहे, एक वर्षापूर्वी, एक वर्षापूर्वी. हा. त्यानंतर दुसरी कंडिशन याच्यामध्ये एक वर्ष ते एक वर्ष ते किती? दोन वर्ष. आणि ह्याच्यामध्ये एक तिसरी कंडिशन असते, दोन वर्ष ते पाच वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी. कारण आपण बघितलं कसं आहे, एक लक्षात घ्या, हे जे खातं आहे ह्याची मुदत किती वर्ष असते? पाच वर्ष असते मुदत. सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीमची मुदत पाच वर्ष असते. तीन वर्ष एक्सटेंड करू शकता, एक्सटेंड तीन वर्ष करू शकतो. कधी ज्यावेळेस तुमची मॅच्युरिटी होईल त्यानंतर तुम्ही तीन वर्ष एक्सटेंड करू शकता. तीन वर्ष जर एक्सटेंड केलं तर एक वर्षानंतर लगेच ते विड्रॉल करता येत नाही किंवा ते क्लोज करता येत नाही, कमीत कमी एक वर्षानंतर एक्सटेंड केल्यानंतर. ठीक आहे. आता ह्याच्या आपण प्रीमॅच्युअर क्लोजरच्या कंडिशन आहे त्या आपण बघूया कशा आहेत काय ना. आता एक वर्षापूर्वी जर समजा अकाउंट ओपन केलं, लगेच जर समजा क्लोज केलं, हम्म ह्याला त्रैमासिक व्याज असते कशाला, स्कीमला. जर समजा एक वर्षापूर्वी क्लोज केलं तर काय असतंय? No interest payable, no interest payable म्हणजे याला कुठलाही व्याज दर दिला जात नाही. ठीक आहे. आणि जर समजा दिला असेल, कारण आपण तीन तीन महिन्याला आपण व्याज दर पेड करतोय, एकतीस मार्च, तीस जून, त्यानंतर आपण तीस सप्टेंबर आणि एकतीस डिसेंबर. जर समजा पेड केलं, जर तुमची जी मूळ मूळ रक्कम आहे ना, मूळ रक्कम त्याला काय म्हणतात? प्रिन्सिपल अमाऊंट आपल्या भाषेत प्रिन्सिपल अमाऊंट. इंग्लिश मिडियमचे स्टुडंट आहेत तुम्ही, प्रिन्सिपल अमाऊंट मधून येणार जे तुम्हाला व्याज पेड केलेलं आहे, पेड व्याज, जे व्याज दिले ते रिकव्हरी केले जातात, रिकव्हरी मारली जाते. डिपार्टमेंट ऑफ पोस्ट हे एक रुपया सुद्धा एक्स्ट्रा देत नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही किती कुठाने करा, किती लपवायचे प्रयत्न करा, एक ना एक दिवस कार्यक्रम शंभर टक्के वाचत नाही. ठीक आहे. त्यामुळे कुणी असल्या फंदात पडायचं नाही. आणि जे काम करतायत त्यांनी लक्षात घ्या, व्यवस्थित काम करायचं काय नाही, व्यवस्थित काम करायचं, त्यानंतर लोकांचा पैसा खायचा नाही, कुठाने करायचं नाही आगाऊ. एक वर्ष ते दोन वर्षामध्ये जर क्लोज केलं, त्याच्यामध्ये काय केलं जातं, तुमची जी प्रिन्सिपल अमाऊंट आहे ना, प्रिन्सिपल अमाऊंट प्रिन्सिपल अमाऊंट त्यातून काय करायचं, दीड टक्के रक्कम वजा करायची. दीड टक्के रक्कम वजा करून घेतली जाते कोणाकडून, डीओपी कडून, आणि जी उरलेली रक्कम आहे ती त्यांना परत भेटते. त्यानंतर दोन वर्ष ते पाच वर्षामध्ये जर हे खातं क्लोज केलं, किती दोन वर्ष ते पाच वर्षापूर्वी एक टक्का रक्कम प्रिन्सिपल अमाऊंट मधून पीए लिहिले, प्रिन्सिपल अमाऊंट लक्षात घ्या, पीए नाही तर पोस्टल असिस्टंट म्हणतात. ठीक आहे. पीए म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट, ह्याच्यामधून एक टक्का रक्कम वजा केली जाते आणि ती कस्टमरला परत दिली जाते. ह्याच्या अशा प्रकारे प्रीमॅच्युअर क्लोजिंग केलं जातं. कधी any time after date of opening, account opening नंतर एक वर्षापूर्वी केलं तर व्याज वगैरे भेटत नाही, व्याज जर भेटलं तर रिकव्हरी मारली जाते. एक ते दोन वर्षामध्ये केलं तर दीड टक्का, आणि एक दोन ते ते पाच वर्षापूर्वी केलं तर एक टक्का रक्कम ही वजा करून पैसे भेटतात. ठीक आहे. आता आपण बघणार की अकाउंट कसं ओपन करायचं, काय करायचं, कसं कुठाना करायचं त्याचा.
इथं मन लावायचंय, कसं आहे, अभ्यासाशिवाय पर्याय नाहीये, एवढं लक्षात घ्यायचंय. आता आपण बघणार आहे अकाउंट ओपन करायचंय. आता अकाउंट ओपन करायचंय, जर समजा तुमची एक लाखापेक्षा कमी अमाऊंट असेल, एक लाखापेक्षा कमी, हा एक लाखापेक्षा कमी, तर तुम्ही ते काय करू शकता, बाय कॅशने अकाउंट ओपन करू शकता, बाय कॅश. ठीक आहे. जर एक लाखापेक्षा जास्त असेल, एक लाखापेक्षा जास्त असेल, काय असेल, एक लाखापेक्षा जास्त असेल तर इथे तुम्हाला चेक लागणार आहे. चेक आपण त्या दिवशी पाहिलं, चेक फॅसिलिटी एसबी मध्ये बघितलं, ऍप्लिकेशन एसबीसी क्यू फोर वगैरे. ठीक आहे, त्याचा कार्यक्रम वीस चेक असते ते एका चेक मध्ये, त्यानंतर किती दहा, पहिले दहा चेक फ्री वगैरे, सगळं आपण परफेक्ट कार्यक्रम केलेला आहे. ठीक आहे, आता आपण काय करणार आहे की ह्याच्यामध्ये अकाउंट वगैरे ओपनिंग झालं, सगळं व्याज दर सगळं भेटायला सुरुवात झाली. आता याच्यामध्ये परत दोन कंडिशन असतात, त्या दोन कंडिशन आहेत कुठल्या ते लक्षात घ्या. जर समजा खातं ओपन केलं आपण, खातं ओपन केलं साठ वर्षाचा वयानंतर, साठ वर्षाच्या वयानंतर वयानंतर ठीक आहे. आणि जर समजा साठ वर्षाच्या वयानंतर खातं ओपन केलं आणि त्या कस्टमरला पन्नास हजार रुपयाच्या वरती व्याजदर भेटलं, किती लक्षात घ्या, नीट लक्ष द्या, किती साठ वर्षाच्या वयानंतर अकाउंट ओपन केलं त्यांनी एक्स वाय झेड समजा तीस लाखापर्यंत मर्यादा आहे, पंचवीस लाख रुपये डिपॉझिट मारले कशामध्ये, सेव्हिंग स्कीम मध्ये ह्या. जर समजा त्याचा व्याज दर त्रैमासिक पन्नास हजार रुपयाच्या वर जर जात असेल तर ह्याला टीडीएस कटतो, टीडीएस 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 कटतो. कधी जर समजा तुम्हाला व्याज पन्नास हजार रुपयाच्या वर जर भेटत असेल तर त्याला टीडीएस कटतो. टीडीएस किती पर्सेंट कटतो, टीडीएस टेन पर्सेंट कटतो. ठीक आहे. त्यानंतर जर समजा पन्नास किंवा पंचावन्न वर्ष वयानंतर वर्षानंतर अकाउंट जर ओपन केला असेल, ठीक आहे, पन्नास कधी करू शकता, डिफेन्स मध्ये आला असेल तर, नंतर पंचावन्न कधी रिटायरमेंट नंतर, तर चाळीस हजार रुपये असेल, चाळीस हजार रुपयाच्या वर जर व्याज भेटलं ना, व्याज इथं सुद्धा टीडीएस कटतो. किती टीडीएस, टेन पर्सेंट. आता टीडीएस कटतो. आता मग काय कार्यक्रम करायचा आहे, टीडीएस कटू नये म्हणून काय कार्यक्रम करायचा आहे की ज्यावेळेस अकाउंट ओपन करतो त्यावेळेस एक फॉर्म असतो, फॉर्म नंबर पंधरा जी, फॉर्म नंबर पंधरा जी, आणि इथं पन्नास आणि पंचावन्न वर्षानंतर जे अकाउंट ओपन करतात वयाच्या साठ पूर्वी, हा साठ पूर्वी साठ पूर्वी, ठीक आहे, आणि पंचावन्न पन्नासच्या दरम्यान आणि साठ पूर्वी, तर इथं फॉर्म नंबर असतो Form number fifteen H. हे काय करायचंय? Form number fifteen G आणि फॉर्म नंबर फिफ्टीन एच. ज्यावेळेस अकाउंट आपण ओपनिंग करतो त्यावेळेस काय करतो? अकाउंट ओपनिंगचा फॉर्म असतो, केवायसीचा फॉर्म असतो, आधार कार्ड पॅन कार्डची झेरॉक्स असते, त्यानंतर त्यांची पेमेंट स्लिप, रिटायरमेंटचे काही डॉक्युमेंट असतील ते. त्यानंतर हा जो फॉर्म जर त्याच्यामध्ये आपण जोडून दिला, कुठला फॉर्म नंबर फिफ्टीन जी, साठ वर्षाच्या वयानंतर जर अकाउंट ओपन करत असेल तर, आणि याच्यामध्ये किती फॉर्म नंबर फिफ्टीन एच, तर त्याचा टीडीएस कटतो. टीडीएस किती पर्सेंट कटतो? दहा पर्सेंट कटतो, तो कटत नाही. आणि टीडीएस कटू नाही म्हणून काय करायचंय? फॉर्म नंबर फिफ्टीन जी आणि form number fifteen H account ओपनिंगच्या टाइमला काय करायचंय? जमा करून द्यायचा आहे. तर तेवढा दहा टक्केच फायदा हा होतो. ठीक आहे, आता आपण बघणार आहे की सिनियर सिटीजन स्कीम आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये आपण बघितलं त्याचं व्याज किती भेटतंय, त्रैमासिक भेटतंय, किती भेटतंय. आता सध्या जर पाहिलं तर आठ पॉईंट दोन टक्के रेट त्या रेट ऑफ इंटरेस्ट आता फक्त एवढं लक्षात ठेवा, आता सध्याला इंटरेस्ट. ठीक आहे, त्यानंतर आता जो मार्च मध्ये काय असेल तो चेंज होईल. आपण सिनियर सिटीजन स्कीम बद्दल एवढी माहिती बघितली, त्याच्या बाहेरच्या परीक्षेला काय माहिती विचारत नाही. आता जे सांगितलं एवढं फक्त व्यवस्थित लक्षात घ्या. ठीक आहे, आता आपण काय करूया, एमएसएससी म्हणजे महिला सन्मान सर्टिफिकेट बद्दल आपण माहिती पाहूया. हेडिंग लिहून घ्या, एमएसएससी, एमएसएससी म्हणजे आता एमएसएससी महिला महिला सन्मान सन्मान सेव्हिंग सर्टिफिकेट, हा सेव्हिंग सर्टिफिकेट नवीन स्कीम लॉन्च झालेली आहे. परफेक्ट कार्यक्रम माहिती आहे सगळ्यांना, काय भानगड आहे, काय मॅटर आहे ह्याच्यामध्ये. ही स्कीम कधी लॉन्च झाली? स्कीम लॉन्च झालेली एकतीस मार्च दोन हजार तेवीस ला, पण लागू कधी झालेली आहे माहिती का? एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून सुरू, एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून. परीक्षेला फेवरेट क्वेश्चन, एमएसएससी नवीन योजना आहे, कधी सुरू झाली? एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून. आता ह्याच्यामध्ये कसं आहे, महिला सन्मान सेव्हिंग सर्टिफिकेट ह्याच्यावरूनच तुम्हाला समजायला पाहिजे की महिलांना प्रोत्साहन देण्याकरिता ही स्कीम ओपन केलेली आहे, त्यांची बचत व्हावी. खेडेगावामध्ये ज्या महिला आहेत त्यांचं जे त्या पैसे ठेवतात त्यांच्यामध्ये त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांना आर्थिक मदत व्हावी कशाच्या कार म्हणजे कामामध्ये, त्यासाठी ही स्कीम ओपन केलेली आहे. ठीक आहे, आता ही खातं कोण ओपन करू शकतो? Who can open, who open, ह्याच्यामध्ये फक्त दोनच केसेस आहेत, लक्षात घ्या. कुठल्या? वुमन म्हणजे महिला, महिला, वुमन महिला. ठीक आहे, त्यानंतर मायनर गर्ल, मायनर गर्ल म्हणजे ज्या मायनर अठरा वर्षाच्या खाली ज्या मुली आहेत त्यांचे खाते आपण ओपन करू शकतो महिला सन्मानच्या नावाने. कुणी करतंय? गार्डियन ऑपरेटर करावं लागेल बरं का, गार्डियन ऑपरेट करतात ते खाते.
ऑपरेटेड. ठीक आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण पाहिलं, ह्याच्यामध्ये काय आहे? कमीत कमी रक्कम किती टाकू शकतो? कमीत कमी रक्कम किती टाकू शकतो? हजार रुपये टाकू शकतो कमीत कमी. आता कमीत कमी टाकू शकतो हजार रुपये कितीच्या पटीमध्ये? शंभर रुपयाच्या पटीमध्ये, शंभर रुपयाची पट. ठीक आहे. आपण एनएससी आणि क्यूएफपी मध्ये सुद्धा बघितलं की हजार आणि शंभर रुपयाच्या पटीमध्ये आपण पैसे टाकू शकतो. आता कमीत कमी बघितलं, जास्तीत जास्त किती पैसे टाकू शकतो? दोन लाख, दोन लाख रुपये, दोन लाख रुपये टाकले. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक अजून असतंय पाचवा मुद्दा, जर समजा एक खातं ओपन केलं महिला सन्मान सेव्हिंग सर्टिफिकेटचं तर तीन महिने गॅप घ्यावा लागतो. तीन महिने, तीन महिने त्याच व्यक्तीच्या नावाने खातं ओपन करता येत नाही. किती? तीन महिने. आपण पाहिलं ही स्कीम सुरुवात कधी झाली? एक एप्रिल दोन हजार तेवीस ला. संपणार कधी आहे? एकतीस मार्च, थर्टी फर्स्ट मार्च दोन हजार पंचवीस ला. म्हणजे आता पुढच्या महिन्यामध्ये ही स्कीम स्कीम एंड होणार आहे. ह्याच्यामध्ये परत ते वाढू सुद्धा शकतात, ते आपण टाइम टू टाइम आपण पुढे बघणारच आहे. ठीक आहे. आता जर समजा ना एकदा अकाउंट ओपन केलं, तीन महिने गॅप घेतला, त्यानंतर परत तीस महिला तिच्या नावानं खातं ओपन करू शकते. त्यानंतर ह्याच्यामध्ये बघायचं झालं तर सहावा मुद्दा लक्षात घ्या, पार्शियल विड्रॉल. पार्शियल विड्रॉल म्हणजे अंशतः, अंशत अंशत म्हणजे काय? आता मराठी व्याकरण शिकला असेल, अंशत म्हणजे काय? काही प्रमाणात, प्रमाण लक्षात घे. विड्रॉल करू शकतो कधी? आफ्टर एक इयर्स, म्हणजे एक वर्षानंतर चाळीस टक्के विड्रॉल करू शकतो. ठीक आहे. चाळीस टक्के विड्रॉल केला त्यात काही विषय नाही. आता ह्याचं फक्त एक आपण पीएमसी पाहूया. पीएमसी कार्यक्रम ओके. ह्याच्यामध्ये आपण काय काय बघितलं? हम्म ह्याच्यामध्ये आपण एक एप्रिल दोन हजार तेवीस ला सुरुवात झाली की तिने कमीत कमी एक हजार रुपये शंभर रुपयाच्या पटीमध्ये जास्तीत जास्त दोन लाख रुपये महिला ओपन करू शकतात, मुलगी ओपन करू शकते. त्यानंतर आता याच्यामध्ये आपण बघणार पीएमसी, पीएमसी प्रीमॅच्युअर क्लोजर कधी करू शकतो? आता प्रीमॅच्युअर क्लोजर करायचंय, बरोबर आहे. जर समजा प्रीमॅच्युअर क्लोजर करायचंय विदाउट एनी रिझन जर क्लोज केलं, विदाउट एनी रिझन, कुठलंही कारण न देता जर क्लोज केलं तर टू पर्सेंट लेस केलं जाते बरं का. जी तुमची अमाऊंट आहे, जी तुमची अमाऊंट आहे त्याच्यामध्ये जे तुम्हाला साडेसात टक्के व्याज भेटणार होतं, आता सध्याला ना साडेसात टक्के व्याज दर आहे बरं का एमएसएससी चा व्याज दर, तर पाच पॉईंट पाच टक्क्यांनीच पैसे भेटतात. किती? पाच पॉईंट पाच टक्क्यांनीच पैसे भेटले जातील. आता याच्यामध्ये तीन चार केसेस आहेत, आपण पाहूया कधी प्रीमॅच्युअर क्लोज करू शकतो. पहिली केस आहे डेथ, ठीक आहे, डेथ झाली. त्यानंतर दुसरा केस आहे लाईफ थ्रेटनिंग डिसिजेस, म्हणजे जर समजा काय झालं, लाईफ थ्रेटनिंग डिसीज झाला म्हणजे काय, जर त्या व्यक्ती त्या महिलेस जर समजा जीविताचा धोका असेल तर ते काय करू शकता, खातं क्लोज करू शकता. आणि तिसरी केस आहे गार्डियनची जर डेथ झाली, गार्डियनची डेथ झाली तरी सुद्धा खातं काय करू शकता, प्रीमॅच्युअर क्लोज करू शकता. एवढंच लक्षात घ्या, ह्याच्या बाहेर काही परीक्षेला प्रश्न येत नाही. आपण काय बघितलं, सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम बद्दल आणि महिला सन्मान सर्टिफिकेट बद्दल आपण माहिती बघितली. एवढी माहिती फक्त तुम्ही लक्षात घ्या. त्या दिवशी काय झालं, एक सांगली जिल्ह्यातला पोर आहे रोहित म्हणून, त्याचा कॉल आला, म्हणला मन लागत नाही अभ्यासात, काय करावं. त्याला म्हणलं सकाळ संध्याकाळ देवाला जाऊन बस, एकदम तो मन लागल. हम्म हे काय मन लागणं हे ते ज्याच्या त्याचा वयाचा प्रश्न आहे, जे ते कुठं कुठं ज्याचे त्याचे विचार भटकत असतात. प्रत्येकाने काय करायचं, अभ्यास करायचा आहे. जर तुम्हाला कुठं जायचं असेल तर अभ्यास करा आणि एमटीएस सहज होऊ शकता. फक्त काय करा की डेली एक तास किंवा अर्धा तास तुम्ही प्रामाणिकपणे अभ्यास करा आणि जे डिपार्टमेंटल क्वेश्चन आहे जे विचारतात जेवढा ठराविक टॉपिक आहे तेवढाच करा, उगा फापट पसारा वाचायची गरज नाही. तर ठीक आहे, आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये ज्या सुरक्षा विमा योजना आहेत त्या आपण ते बघणार आहे आणि इथं विषय क्लोज करणार आहे. त्यानंतर आपण पुन्हा एकदा पीओ गाईड रूलचे ते पाहणार आहे. ठीक आहे, चला.